नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय. अखेर ठाकरेंचा हुकमी एक्का या मुंबई महापालिकेच्या मैदानात उतरवणार. ठाकरेंच्या या युतीने युक्तीने सध्या राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ. मित्रांनो, शिंदेसह भाजपच्या देखील अडचणी वाढण्याची शक्यता. ठाकरेंचा हुकमी एक्का नेमका कोण? मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरेंचं महत्त्व दुपटीने वाढणार. जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंनी आपली हिंदुत्वाची भूमिका प्रखरतेने पुढे रेटण्याचा प्रयत्न चालू केला असतानाच आता उद्धव ठाकरेंनी देखील भाजप आणि शिंदेगटाला चितपट करण्यासाठी नवीन प्लॅन आखणी करण्याची तयारी सुरू केली आहे. पूर्वीचे मंत्री असणारे आदित्य ठाकरे मैदानात आहेतच, परंतु आता मात्र उद्धव ठाकरे आपला राजकारणातील हुकमी एक्का म्हणून ज्यांना पाहिलं जातं त्या व्यक्तीकडे पुन्हा एकदा जाणार आहेत आणि उद्धव ठाकरेंनी आता त्यांना मैदानात उतरवण्यासाठी सगळीकडेच जोरदार चर्चा सुरू केली आहे. मित्रांनो, आपण जर नाव ऐकलं असेलच, तेजस उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसारखा वागणारा, दिसणारा आणि तेवढाच आक्रमक असणारा हा चेहरा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये बाळासाहेबांच्या सोबत बहुतांशरित्या आपणाला आढळला आहे. परंतु हा शिवसेनेचा हुकमी एक्का असणारा तेजस उद्धव ठाकरे सध्या शिवसेनेचं ब्रँड म्हणून मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरवण्याच्या हालचाली सध्या सुरू झाल्या आहेत. मुंबई महापालिकेतून अशी चर्चा आहे की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे हे त्रिकूट एकत्रित येऊन आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात मुंबई महापालिका निवडणुका लढण्यासाठी व्यूहरचना आखली जात आहे. परंतु एक मात्र भूमिका अशी आहे की तेजस ठाकरेंचा मुंबईमध्ये चेहरा खूप आक्रमक आणि सर्वात लोकप्रिय मानला जात आहे. यानुसार तेजस ठाकरेंना या मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरवून ठाकरे आपला पुन्हा मुंबईवरती कब्जा करण्याच्या हेतूने त्यांना राजकारणात उतरू पाहत आहेत. यासाठी सगळीकडून त्यांच्याकडे दबाव देखील येत आहे. त्यामुळे आगामी काही दिवसामध्ये ही चर्चा होऊन तेजस ठाकरे पुन्हा राजकारणात येतील अशी शक्यता सध्या सगळीकडून वर्तवली जात आहे. मित्रांनो, हीच राजकारणाची खेळी ओळखता आगामी काळात भाजप आणि शिंदेगटाची युती जर झाली तर मात्र उद्धव ठाकरे राज्यात वेगवेगळे चर्चा घडवून आणून युती करतील अशी शक्यता आहे. आपल्याला काय वाटतंय, तेजस ठाकरे यांच्या उतरण्याने उद्धव ठाकरेंची बाजू मुंबई महापालिकेमध्ये भक्कम होईल का? मुंबई महापालिकेत तेजस ठाकरेंचा जलवा चालेल का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा मुंबईचं रणशिंग ठाकरेंनी फुंकलंय, याबरोबर तुम्ही आहात की नाही प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.